नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यातीला अखेर परवानगी. या देशांना जाणार कांदा कुठे आणि कधी आणि किती, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकू शकता. या सहा देशांना जाणारा कांदा निर्यातीला अखेर परवानगी. मुंबई केंद्र सरकारने गुजरातमधून दोन हजार टनापर्यंत पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली होती. यावरून विरोधकांनी केंद्र सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. गुजरातला एक न्याय आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय का, असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जात होता. अशातच आता केंद्र सरकारने कांदा निर्यातीत निर्यात संदर्भात मोठा पुन्हा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात परवानगी दिली आहे. महाराष्ट्रासह देशातील काही भागामध्ये गेल्या वर्षी पडलेला कमी पाऊस आणि वेगाने वाढत असलेले कांद्याचे भाव यामुळे केंद्र सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्यावर निर्यात बंदी घातली होती. ही निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत राहणार असल्याचे सांगितलं होते, ठेवली होती आणि मात्र एकतीस मार्चनंतर देखील सुद्धा कांद्यावर निर्यात बंदी कायम ठेवली होती. आधीच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना सामना करत असताना कांदा उत्पादन निर्यात बंदीचा मोठा फटका बसलेला आहे. कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात कोसळले आणि संतप्त शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या निर्यात बंदीविरोधात रस्त्यावर उतरत आपला रोष व्यक्त केला. मात्र त्यानंतरही केंद्र सरकारने काही झुकले नाही. अशातच केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वी गुजरातमधून दोन हजार टनापर्यंत कांद्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली होती. ही निर्यात बंदी निर्यात देशातील तीन बंदरावरून होणार आहे. निर्यात करताना गुजरात फलोत्पादन विभागाची मंजुरी ही बंधनकारक असल्यास करण्यात आली आहे. विदेशी व्यापार महासंचालकांनी यासंबंधी अधिसूचना काढली होती. केंद्र सरकारने या निर्णयानंतर विरोधकांनी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे केंद्र सरकारने आता कांदा निर्यात परवानगी दिली असून नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्याती परवानगी देण्यात आली आहे. एकूण सहा देशामध्ये कांदा निर्यात केला जाणार आहे. केंद्र सरकारने Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, मॉरिशसह Mauritius आणि श्रीलंका या देश सहा देशांना नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात परवानगी दिली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ आपण. धन्यवाद. जय महाराष्ट्र.